गडचिरोली या लोकसभा मतदारसंघाचं चित्र अतिशय स्पष्ट आहे. लोकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री आणि अशोक नेतेंना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळतोय. विशेषतः संपूर्ण आदिवासी समाज हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे. धर्मराव बाबा अत्राम असतील, हे चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करतायत. नामदेवराव उसेंडी आमच्यासोबत आलेले आहेत, अमरीशराव आमच्यासोबत आहेत आणि संपूर्ण आदिवासी समाज हा पूर्णपणे आमच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की अशोकराव नेते हे प्रचंड मताने निवडून येणार आहेत.
विरोधकांकडून संविधान बदलण्याचे आरोप केले जात आहे आणि आज बाबासाहेबांच्या जयंती दिनीच भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे, काय सांगाल?
विरोधकांना बोलायला जेव्हा काही उरत नाही तेव्हा खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचा त्यांची नीती असते. खरं म्हणजे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. आणि नरेंद्र मोदीजींनी सांगितलं बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून चहा विकणाऱ्याचा पोऱ्या आज देशाचा प्रधानमंत्री झालाय. आणि म्हणून मोदीजी म्हणाले मला कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा देशाचं संविधान महत्त्वाचं आहे. या संविधानाचा सन्मान आम्ही करतो, त्यामुळे हे किती खोटं बोलले तरी जनतेचा यांच्यावर विश्वास नाही.
साहेब, आज गोळी.